पण त्या ठिकाणी राहुल राजीव गांधीची पण लाट बघितली आणि मान्यवरांच्या लाटा पण बघितल्या परंतु यावेळेस महाराष्ट्र आम्ही वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं आम्ही योजना चांगल्या दिल्या केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मला मदत केली आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभा लाभ देणारी योजना होत्या जेवढे आमची ताकद आमची म्हणजे आपल्या तिचोरीची ताकद होती हे विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत महिलांच्या पर्यंत माझ्या शेतकरी बांधवांच्या पर्यंत बळीराजाच्या माध्यमात उत्पादक शेतकऱ्यांच्या आणि युवा युवतींच्या पर्यंत अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यांना साथ वाद धर्म भेदभाव अस काही केलं नाही सगळे त्याच्यामध्ये बसले आम्ही त्यांना लावलं होतं दंडक लावलेलं होतं त्या दंडकाप्रमाणे बसले त्या सर्वांना आणि या योजनेचा लाभ दिला आणि त्याचा जनतेने मतदारांनी खूप चांगला आज मी सकाळी उठून आम्ही चौदा इथं डायरेक्ट आलो त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे जाणारे कोल्हापूरला आम्ही मुंबईला जाणार आहोत मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू आपण मध्ये जे बातम्या घेतो त्या सत्तावीस तारखेच्या आज सरकार झालं पाहिजे स्थापन झालं पाहिजे हे राष्ट्रवादी राज्यपूर्वी असं काही नाही असं होऊ शकत नाही कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाची लोकांच्या पालघे करणार असेल सांगितलं आमची गोष्टी सेविक व्यवस्थित पार पाडलेली आहे आणि त्यांनी पण दिल्लीच गेली दोन आमदार त्यांच्या मतदारसंघात पक्षाचे तिथले आमदार मिळून आलेले माहिती दिलेली आहे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर अगदी त्यांना आज विरोधी पक्ष नेता त्यांना इतपत पण जागा तिथल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेलं नाही की वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही तरी आम्ही ते

आमच्याही सगळ्या माहितीच्या कार्यकर्त्यांना सहकार्यांना सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ अधिकाऱ्यांना पण आहे आय ते सगळी बॉबी आहे त्यांनाही विश्वासात घेऊ आता खूप जबाबदारी आमच्यावर पाच वर्ष सरकार मजबूतीनं चालणार आहे केंद्राचं सरकार चार वर्ष केंद्र राज्य काम करणार आहे केंद्र आणि राज्य सरकार राज्याच्या विकासाकडं प्रगतीकडं कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं नाही ही जी काय परंपरा आहे एक नंबर ठेवायची परंपरा देखील आम्ही एवढ्याच कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारे असं कसं नाही म्हणत तुम्ही लाडक्या बहिणी आम्हाला मनापासून साथ दिली आम्ही ना शकत नाही सगळ्यांना मला धन्यवाद सकाळपासून काय काय प्रत्येकाने प्रत्येकानं आपल्या खाली काय कशाला काळजी करतो आमची काळजी करायला आम्ही सगळं आमदार आमचं महाविकास आघाडती आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेते गण कार्यकर्ते

आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो आणि मग आम्ही बाकीची तिथं असतो ही गोष्ट लक्षात घ्या आमच्या कुठल्याही वर वगैरे बघितल्यानंतर आणि आम्ही आता आम्हाला नाव ठेवलं तुम्हाला माहित आहे आपल्याला एक माहिती का ला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता तुम्ही काढता सोयीचं राजकारण नाही बाबा चालत आम्ही केलं ते चुकीच आणि आजही बोलतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचाराने चाललेल फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललेलो आम्ही सांगतोय ना दादा संधी आहे का तुमच्याकडून फॉर्म्युला का फॉर्म्युला वगैरे नाही आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरू